झी चित्र गौरवच्या रेड कार्पेटवर आत्ता आपण आहोत आणि माझ्यासोबत सुबोधदादा आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. एकंदरीत काय तयारी झाली आजच्या झी चित्र गौरवची, कारण आजचा सोहळा खास आहे.
तयारी तयारी परीक्षकांची झाली असेल रिझल्ट लावण्याची, झीच्या टीमची झाली असेल हा सोहळा उत्तम पद्धतीने पार पाडण्याची, आमची फक्त येऊन बसण्याची, समोर घडतात त्या गोष्टींचा आनंद घेण्याची, ज्या ज्या कलाकारांना आज मिळणार आहे पुरस्कार त्या सगळ्यांसाठी अभिनंदनाच्या जोरदार टाळ्या वाजवण्याची आणि पुन्हा उत्साहाने पुढच्या वर्षीच्या झी गौरवमध्ये आपल्या अनेक चित्रपटांना घेऊन येण्याची. <laughs>
बरं, रेड कार्पेट स्पेशल काही क्वेश्चन आहेत माझ्याकडे. 90च्या दशकातील तुझं मराठीतलं फेवरेट सॉन्ग कोणतं?
न असं नाही मला सांगता येणार. 90च्या दशकातलं म्हणजे कुठला चित्रपट हे आधी बघायला लागेल.
जुनं कुठलं मराठीतलं फेवरेट?
मला पाहिले ना मी तुला तू मला, हे माझं ऑल टाईम फेवरेट सॉन्ग आहे, सुरेश वाडकरांनी गायलेलं आणि माझे खूप लाडके कलाकार कुलदीप पवार यांच्यावरती चित्रित झालेलं, रंजना पण त्याच्यामध्ये होत्या, त्यामुळे माझं अतिशय ऑल टाईम फेवरेट गाणं आहे.
माझ्या मते एकदा सुमित राघवनने एका इंटरव्ह्यूमध्ये खास ते गायलं पण होतं जेव्हा तुम्ही काशीनाथ घाणेकर या चित्रपटाचं प्रमोशन.
हो हो, माझं खूप लाडकं गाणं आहे ते.
एक मराठी सॉन्ग ज्याच्यावर तू कधीही थिरकू शकतो.
थिरकू शकतो, नाच हा माझ्या रक्तात नाही आहे.
तरी आपले पाय थोडेसे थिरकतात.
हा दादा कोंडक्यांची सगळी गाणी. <laughs>
एक असं सॉन्ग जे कुठल्याही सिच्युएशनला तुला खूप त्या सिच्युएशनमधनं बाहेर पडायला किंवा एखादी आपली वर्स्ट सिच्युएशन असते त्याच्यातनं बाहेर पडायला आवडतं.
लता मंगेशकरांचा आणि खळेसाहेबांचा अभंग तुक्याचे आणि ज्ञानेश्वरांच्या ओव्यांवरचा जो त्यांचा कार्यक्रम आहे, या दोन्ही अल्बमनी मला कायम इन्स्पायर केलं आहे.
इंडस्ट्रीतले असे तीन तुझे बेस्ट फ्रेंड कोण आहेत?
आता सगळ्यांवरती अन्याय होईल जर मी नावं घेतली तर. खरं तर सगळेच आहेत, किंवा मी असं म्हणेन की इंडस्ट्रीत माझं कोणी बेस्ट फ्रेंड नाही आहे. <laughs>
एक अशी व्यक्ती इंडस्ट्रीमधली जिला तू कधीही रात्रीच्या 10 वाजता 2 वाजता कॉल केलास तर ती तुझ्यासाठी उभी राहू शकते.
असे पण खूप आहेत का, असं नाही सांगता येणार.
तरी आपला एखादा खूप खास मित्र असतो ना की जो कधीही आपल्या पाठीशी उभा राहतो.
अमृता आहे, सुभाष आमची मैत्रीण, प्रसाद आहे, स्वप्नील आहे, तरडे आहे आमचा, पिट्या आहे. किती लोकांची नावं घेऊ, खूप गँग आहे, म्हणजे सगळेच आहेत. आता ज्यांची नावं घेतली नाही नाराज होऊ नका, मला माहिती आहे, श्रेयस आहे, अंकुश आहे, सगळेच आहेत, सिद्धू आहे, सगळेच आहेत.
बरं subodh, आता आगामी सिनेमांची आम्हाला उत्सुकता आहे. कुठल्याही सिनेमासाठी काम चालू आहे आणि कुठला सिनेमा छान करायची इच्छा देखील आहे?
मानापमान त्याचं शूटिंग झालं पूर्ण आणि आता पोस्ट प्रोडक्शन चालू आहे. दिवाळीमध्ये तो रिलीज होईल. आणि मध्ये बाकी बरेच सिनेमे आहेत. अलिबाबा 40 चोरणी यावर्षी जी सुरुवात होती, मग हॅशटॅग तदेव लग्नम नावाचा सिनेमा आहे, मग महेश मांजरेकरांबरोबर केलेला निरवधी आहे, सेक्शन 84 नावाचा सिनेमा केला अमिताभ बच्चन यांच्याबरोबर, तो आहे. वेबसिरीज आहेत, 2-3 वेबसिरीज आहेत. एक चंद्रकांत कुलकर्णी यांच्याबरोबर केलेली एक ABP माझासाठीची एक खास मानसोपचार वरती असलेली एक वेबसिरीज आहे. खूप आहे. <laughs>
सो यंदाचं वर्ष सुबोधदादा तुझ्यासाठी खास आहे.
प्रत्येक वर्ष माझ्यासाठी खास आहे. <laughs>
Okay, thank you so much सुबोधदादा, खूप खूप शुभेच्छा.
Thank you.